नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या सेशनमध्ये. सर्वांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल अशी अपेक्षा आहे. बघा, शंकू आणि गोल है ना, त्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, कोन आणि स्पिअर चं Volume काय असेल, म्हणजे आपण ज्याला घनफळ असं म्हणतो, वक्र पृष्ठफळ काय असेल, हे सगळ्या गोष्टी आपल्याला आजच्या सेशनमध्ये डिस्कस करायचे, कारण सेशन हे अतिशय महत्त्वाचं आहे. ओके, यामध्ये जर तुम्ही बघितलं मित्रांनो, बघा आता आपण सगळ्यात पहिले बघूया शंकू. शंकू जे आहे या शंकूमध्ये आपण जर विचार केला, समजा या टाईपचा एक शेप असतो तो, ही जी असते याला आपण रेडियस असं म्हणतो, त्रिज्या, ही तुमची हाईट असते. ओके, आणि याला स्लँट हाईट असं म्हणतो आपण, तिरकस उंची असं म्हणतो ना, काय म्हणतो आपण त्याला, तिरकस उंची. म्हणजे एक तिरकस उंची असते, हाईट असते उंची, आणि एक रेडियस म्हणजे आपण त्याला त्रिज्या असं म्हणतो. आता ही शंकू जे आहे त्या शंकूवर वेगवेगळे प्रश्न विचारलेले असतात. शंकूचं वक्र पृष्ठफळ काय असेल, पृष्ठफळ काय असेल, घनफळ काय असेल, बरोबर आहे. आपल्याला मेन फॉर्म्युला याचे बघायचे आहे. याच्या मेन फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला डिस्कस करायचं. सर्वांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर एकदा चेक करा. ओके, सर्वांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे. ओके, बघा आता शंकूचे वक्र पृष्ठफळ मला काढायचं आहे. शंकूचं वक्र पृष्ठफळ जर काढायचं असेल तर फॉर्म्युला काय असेल आपला, पाय आर एल. आता मला सांगा पायची व्हॅल्यू काय असते मित्रांनो, 3.14 किंवा 22/7 असते, बरोबर आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे पाय आर एल हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. शंकूचे वक्र पृष्ठफळचं जे सूत्र असणार आहे आपण ते वापरणार आहोत. शंकूचं एकूण पृष्ठफळ बघा, त्यानंतर शंकूचं एकूण पृष्ठफळ काय असेल सर, बघा पाय are in ब्रॅकेटमध्ये काय असेल, L plus R. Pi R in ब्रॅकेटमध्ये काय असेल, एल प्लस आर. अतिशय महत्त्वाचा क्वेश्चन जो की एक्झाममध्ये आपल्याला विचारला जातो. त्यानंतर शंकूचं घनफळ, शंकूचे घनफळ काय फॉर्म्युला असेल, 1/3 pi r square h. Okay, 1/3 pi r square h. Yes, सगळ्यांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे. यस, बघा आता आपण याच्यावरती फॉर्म्युले जे आहेत दिलेले त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन बघायचे आहे. ओके, अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन आहे. यामध्ये बघा तुम्हाला दिलेले एका शंकूची त्रिज्या आणि तिरकस उंची. तिरकस उंची म्हणजे काय असेल इंग्लिशमध्ये बरोबर, स्लँट हाईट आपण ज्याला म्हणतो. ओके, तिरकस उंची आणि तुम्हाला काय दिलेलं आहे, त्रिज्या दिलेली आहे. त्रिज्या म्हणजे काय असेल बघा, त्रिज्या म्हणजे रेडियस.
आणि तिरकस उंची म्हणजे काय असेल तुमची स्लँट हाईट. आता त्रिज्या किती दिली तुम्हाला 14 सेंटीमीटर आणि स्लँट हाईट दिली तुम्हाला 24 सेंटीमीटर. तुम्हाला काय फाइंड करायचं? शंकूचं वक्र पृष्ठफळ. आता बघा, शंकूचं वक्र पृष्ठफळ जर फाइंड करायचं असेल तर याचा फॉर्म्युला मी आत्ता सांगितलं तुम्हाला, पाय आर एल. काय फॉर्म्युला बरोबर? पाय आर एल. पायची व्हॅल्यू काय रे? 22/7 इंटू रेडियस किती त्रिज्या बरोबर 14 आणि लेंथ आपलं सॉरी स्लँट हाईट किती तुमची एल 24. बघा 7 दोन्ही 14, 22 दोन्ही 44 गुणिला 24 यांचं मल्टिप्लिकेशन करा. ते तर मला सांगा 44 इंटू 24 पटापट, 44 इंटू 24, 44 इंटू 24 पटापट पटापट. आता इथं जर चेक केलं तुम्ही तर 4 चौक 16 होतात, एका स्थानी 6 कुठे, इथं आहे, इथं 8 आहे, इथं 9 आहे, दोन ऑप्शन राहिले है ना. 4 दोन्ही 8 हे जर बघितलं आपण समजा जवळपास 1056च्या दरम्यान येणार होते, 1056 बरोबर आहे का बघा, 1056. येस येस, चलो सेंटीमीटर स्क्वेअर काय असेल तुमचं सेंटीमीटर स्क्वेअर. शंकूचं वक्र पृष्ठफळ काढायचं तुम्हाला, हा क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. फॉर्म्युला लावायचा तुम्हाला पाय आर एल, यामध्ये पायची व्हॅल्यू 22/7, त्रिज्या तुम्हाला दिलेली आहे 28, तिरकस उंची दिलेली 15, 7 चौक 28, 22 चौक किती होतं रे तर 88, आणि 88 गुणिला 15 किती होतं बघा. याचा आन्सर तुम्हाला मला सांगायचा आहे चौरस सेंटीमीटर. त्यानंतर पृष्ठफळ बघा, शंकूची त्रिज्या तुम्हाला दिलेली आहे, त्रिज्या म्हणजे काय असेल गुरुजी आर, त्रिज्या म्हणजे काय असेल गुरुजी आर, ओके. आणि तिरकस उंची म्हणजे काय असेल रे एल. त्रिज्या 25 सेंटीमीटर तुम्हाला दिलेली आहे आणि तिरकस उंची दिलेली 10 सेंटीमीटर. शंकूचं एकूण पृष्ठफळचा फॉर्म्युला तुम्हाला लावायचा आहे. शंकूचं एकूण पृष्ठफळ, चला शंकूचं एकूण पृष्ठफळचा फॉर्म्युला काय गुरुजी?
पाय are in ब्रॅकेटमध्ये काय असेल? L plus R. पायची value काय असेल? 22/7. आर काय असेल? त्रिज्या 25, एल प्लस आर म्हणजे बघा 25 प्लस 10 35. बघा 25/7 इंटू 25 मल्टिप्लिकेशनमध्ये 35, साता पाचा 35, 22, 25 पंच किती रे? 25 फायचा 125. किती सांगा? 22 इंटू 125 पटकन. 22 इंटू 125 बघा 125 टूचा किती होता? 250 आणि ते 250, 2750 यायला पाहिजे काहीतरी है ना. 2750 काय लय 2750. बघा सगळ्यांचा आन्सर येतं बघा. ओके, 2750 सेंटीमीटर स्क्वेअर. सेंटीमीटरमध्ये असेल तर सेंटीमीटर स्क्वेअर म्हणा, मीटरमध्ये असेल तर मीटर स्क्वेअर म्हणा. शंकूचं एकूण पृष्ठफळाचा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, पाय are in ब्रॅकेटमध्ये एल प्लस आर. ओके, शंकूचं एकूण पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळाचा फॉर्म्युला काय? पाय आर एल. आणि शंकूचं घनफळचा फॉर्म्युला काय? व्हॉल्यूम ऑफ कोन. काय फॉर्म्युला सांगितलं मी? 1/3 pi r square h. Okay, या तीन फॉर्म्युल्यावर तुमचा कार्यक्रम आहे. पुढचा क्वेश्चन बघा, शंकूची त्रिज्या दिली तुम्हाला 9 सेंटीमीटर आणि तिरकस उंची दिली, एकूण पृष्ठफळ तुम्हाला काढायचं आहे. पाय are in ब्रॅकेटमध्ये एल प्लस आर हा फॉर्म्युला तुम्हाला लावायचा आहे. यामध्ये आरची व्हॅल्यू तुम्हाला दिली त्रिज्या 9 सेंटीमीटर आणि तिरकस उंची म्हणजे एल दिलेले तुम्हाला 12 सेंटीमीटर. ओके, यामध्ये व्हॅल्यू पुट करा, आन्सर सांगा मला. शंकूचं घनफळ, शंकूचं घनफळचा फॉर्म्युला मी तुम्हाला आत्ता सांगितलं पूर्व. Volume of cone 1/3 pi r square h, बरोबर आहे का? 1/3 पायची व्हॅल्यू काय? 22/7 आणि त्रिज्या किती रे? 21. 21 स्क्वेअर म्हणजे काय रे? 21 इंटू 21 म्हणा. हाईट किती? 10, 7 त्रिक 21, 3 3 कॅन्सल, 22 इंटू 21 इंटू 10. बघा यांचा गुणाकार करा. 21 2 जा किती रे? 42 शी 2 कॅरी 4, 21 2 जा 42 प्लस 4, 4 6 इंटू 10, बघा 4620 है ना, सेंटीमीटर क्यूब. घनफळ कशामध्ये असतं? क्यूबमध्ये. व्हॉल्यूम कशामध्ये असतं? क्यूबमध्ये. कसं काय व्हॉल्यूम क्यूबमध्ये असतं गुरुजी? बघा ना, centimetre into centimetre into centimetre, centimetre cube, त्यामुळे ते व्हॉल्यूम क्यूबमध्ये असतं. हे लक्षात ठेवायचं तुम्हाला.
हे शंकूचं घनफळचं सूत्र आहे. त्यामध्ये रेडियस, त्रिज्या आणि तुम्हाला हाईट जी उंची दिली तिचं फॉर्म्युला ठेवून तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. 4620, that is your answer. Next, शंकूचं घनफळ तुम्हाला काढायचं. सेम एक क्वेश्चन मी सोडणार, एक तुम्हाला सोडवायचं आहे, एक माझा एक तुमचा. आता शंकूमध्ये एकूण पाणी किती लिटर मावेल हे तुम्हाला काढायचं आहे. शंकूमध्ये किती लिटर पाणी मावेल किंवा गोलामध्ये किती लिटर पाणी मावेल हे जर काढायचं असेल तुम्हाला घनफळ माहीत असणं गरजेचं आहे. ओके, हो सर. मला सांगा शंकूचं घनफळ मला काढायचं आहे. शंकूचं घनफळ मला शोधायचं लागेल पहिले. शंकूचं घनफळचा फॉर्म्युला माझ्याकडे आहे. काय सर फॉर्म्युला? 1/3 pi r square h, बरोबर आहे का? हो सर. 1/3 पायची व्हॅल्यू काय? 22/7, आर स्क्वेअर रेडियस किती आपल्याकडं? 21, 21 into 21 into height किती आहे रे, उंची 30. हां, तिरकस उंची दिली असेल तर मग तुम्हाला ते एच काढावं लागेल. ओके, हे लक्षात ठेवायचं. 7 त्रिक 21, 3 3 कॅन्सल, 22 गुणिला 21 गुणिला 30. आता हे तुमचं काय येणार आहे, याला सिम्प्लिफाय करा. काय तर मला सांगा, 22 21 3 किती रे 63. ओके, बघा करा सॉल्व. हा 0 as it is, 22 into 63. आणि ज्याला बॅच जॉईन करायचं असेल त्यांनी SantoshKAcademy app download करायचं आहे. तुम्हाला फ्रीमध्ये बॅच म्हणजे 499मध्ये बॅच तुम्हाला तिथं मिळून जाईल. म्हणजे आपण जवळपास काय केलेलं आहे, कमी केलेले आहे प्राईस. चला काय सांगा, 22 3 जा 66 6. बघा 6 आले ना, 138. बघा हे तुमचं काय आलं बरोबर, सेंटीमीटर क्यूब आलं. तुम्हाला नाही का काय काढायची, कॅपॅसिटी काढायची, बघा त्या शंकूमध्ये किती पाणी मावेल. आता ही व्हॅल्यू आलं तुमचं, तुम्हाला किती लिटर पाणी मावेल असं विचारलं असेल तर याला काय करायचं, 1000ने डिवाइड करायचं. म्हणजे किती येईल बघा बरं, 13860. बघा हा 0 कॅन्सल, डिनॉमिनेटरमध्ये 1 वर 2 0 अंशामध्ये 2 घर डावीकडे, हे 13.86. शेवटी लक्षात ठेवायचं 1000ने डिवाइड करायचं, आपल्या लिटरमध्ये करायचं. याला असं लिहू शकता.
पुढचा क्वेश्चन. आता हा गोल आहे, एका गोलाची त्रिज्या तुम्हाला दिली, गोलाचं एकूण पृष्ठफळ गोल है ना. तर गोल आपल्याला हा शेप आलेला आहे गोल. <clears throat> या गोलमध्ये तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे, गोलाचं पृष्ठफळ असेल किंवा काय असेल है ना. यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल, लक्ष द्या, गोलाचं जे पृष्ठफळ असेल त्याचा फॉर्म्युला तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. गोलाचे पृष्ठफळ बघा, गोलाचं पृष्ठफळचा फॉर्म्युला तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. बघा यासाठी जसं आपण कोन बघितलं, शंकू बघितला, तसंच गोल आहे. गोलाचं तुम्हाला पृष्ठफळ माहीत पाहिजेत, नंतर गोलाचं घनफळ माहीत पाहिजेत. आता गोलाचं पृष्ठफळचा फॉर्म्युला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, बरोबर, 4 पाय आर स्क्वेअर. आणि अर्ध गोल जर म्हणलं असतं तर 2 पाय आर स्क्वेअर. अर्ध गोलाचं काय, याच्या अर्धा म्हणजे 2 पाय आर स्क्वेअर. ओके, आता बघा गोलाचं पृष्ठफळ तुम्हाला काढायचंय, गोलाचं एकूण पृष्ठफळ काढायचंय. हो सर, गोलाचं पृष्ठफळ तुम्हाला विचारलेलं आहे, एकूण पृष्ठफळ तुम्हाला विचारलेलं किती असणार आहे, बरोबर आहे. फॉर्म्युला 4 पाय आर स्क्वेअर लावायचा आपल्याला. बघा 4 इंटू पायची व्हॅल्यू काय आहे, 22 अपॉन 7 इंटू आर स्क्वेअर म्हणजे काय असेल, 7 इंटू 7, 7 7 काय होईल तर कॅन्सल, यांचं मल्टिप्लिकेशन करा, 88 इंटू 7. बघा 7 8 56 6 हाताले 5, 7 8 56, 616 सेंटीमीटर स्क्वेअर किंवा चौरस सेंटीमीटर म्हणा, दोघांचं मिनिंग काय असेल एकच है ना. हे गोलाचं पृष्ठफळचा फॉर्म्युला आहे 4 पाय आर स्क्वेअर. चला 4 पाय आर स्क्वेअर, 4 इंटू पायची व्हॅल्यू काय 22 अपॉन 7, आर स्क्वेअर म्हणजे 21 इंटू 21. याला सॉल्व करायचं आणि आन्सर सांगायचं मला. एका अर्धगोलाची त्रिज्या तुम्हाला दिलेली, तर अर्धगोलाचं एकूण पृष्ठफळ विचारलेले, मी तुम्हाला आत्ता सांगितलं अर्धगोल, अर्धगोलाचं एकूण पृष्ठफळ काय असेल, एकूण पृष्ठफळ बरं का, है ना. वक्र पृष्ठफळ आणि पृष्ठफळामध्ये फरक आहे. ओके, एकूण पृष्ठफळ काय असेल अर्धगोलाचं, 3 पाय आर स्क्वेअर. 3 इंटू पायची व्हॅल्यू काय 22 अपॉन 7, आर स्क्वेअर, आर स्क्वेअर म्हणजे त्रिज्या 21 इंटू 21 म्हणा किंवा 21चा स्क्वेअर, 7 त्रिक 21, 21 त्रिजा किती, 22 त्रिजा किती बघा 66 आणि 63.
चला यांचं मल्टिप्लिकेशन करा. अर्धगोलाचं एकूण पृष्ठफळचा फॉर्म्युला 3 पाय आर स्क्वेअर. चला फास्ट, किती सांगा, मल्टिप्लिकेशन करा पटापट पटापट. 18. बघा 4158 येतं का बघा सेंटीमीटर स्क्वेअर. 4158 आहे का? अर्धगोलाची त्रिज्या दिलेली तुम्हाला आणि एकूण पृष्ठफळ जर विचारलं असेल अर्धगोलाचं तर 3 पाय आर स्क्वेअर. वक्र पृष्ठफळ जर म्हणलं अर्धगोलाचं तर 2 pi r square, 2 pi r square लक्षात ठेवायचं. चला सेम तुम्हाला प्रश्न फॉर्म्युला वापरायचा आहे. गोलाचं एकूण घनफळ काढायचं तुम्हाला. गोलाचं एकूण घनफळ, गोलाचं एकूण घनफळचा फॉर्म्युला लावायचा आहे. चला पटापट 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 सांगायचे. चलो भाई, गोलाचे घनफळचा फॉर्म्युला काय रे? 4/3 पाय आर क्यूब, बरोबर आहे. 4/3 पायची व्हॅल्यू काय 22/7. आर क्यूब किती तुमच्याकडे बरोबर? 14 2 14 2 14. बघा बरं पॉईंटमध्येच येईल, कारण बघा 7 2 14 होतात. ओके बघा 22 2 44, 44 चोक किती होतात बघा 176 इंटू हे 14 इंटू 14 किती रे 196 अपॉन 3. चला मल्टिप्लिकेशन करा आणि सॉल्व करा. पण तुम्हाला गोलाचं एकूण पृष्ठफळाचा फॉर्म्युला काय, सॉरी घनफळाचा फॉर्म्युला काय लावायचा आहे? 4/3 4/3 पाय आर क्यूब.
चला काय आन्सर सांगायचं मला? ठीक आहे, हा पण प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. धारकता विचारलेली आहे है ना, गोलाची धारकता तुम्हाला विचारलेली आहे. तर त्याच्यामध्ये पाणी किती बसेल, तुम्हाला काय काढायचं, Volume काढायचं, पहिले त्याचं घनफळ काढायचं आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं घनफळ. आणि घनफळ काढून काय करायचं आहे, जे आपण घनफळचा फॉर्म्युला वापरला तो वापरायचा इथं. गोलाचं घनफळ तुम्हाला फाईंड करायचं आहे, गोलाचं घनफळ तुम्हाला फाईंड करायचं आहे आणि आपण 1000 काय करायचं, त्याला डिवाइड करायचं. ते तुम्हाला गोलाचं धारकता भेटेल, कॅपॅसिटी भेटेल की त्याच्यामध्ये किती पाणी मावतं बा. ओके, तुम्हाला गोलाचं घनफळचं फॉर्म्युला मी सांगितलेला, पहिलं घनफळ फाईंड करा, घनफळ फाईंड करा आणि घनफळ फाईंड केल्यानंतर काय करायचं तुम्हाला डिवाइड बाय 1000 करायचं. ठीक आहे, म्हणजे लिटरमध्ये तुमचं होऊन जाईल. तुम्हाला त्रिज्या दिलेली गोलाची. ठीक आहे, चला काय घनफळचा Formula, 4/3 pi r cube, बरोबर आहे. सांगायचं का पायची व्हॅल्यू काय, 22/7, 14 into 14 into 14, बरोबर आहे. चला याला सिम्प्लिफाय करा आणि डिवाइड बाय 1000 करा, है ना.